ओ आगलावे बाई, आगलावे बाई, ओ वहिनी आहे का घरात? आता हे वय आगलावे वहिनींना जर म्हणलं ना माझ्या घरी पाहुणे आलेत आणि मला असा कंटाळा आलाय स्वयंपाक करायचा, आणि त्यांना जर मी म्हणले ना मला तुम्ही स्वयंपाक करून द्या तुमच्या घरून, तर ती द्यायची नाही.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
आता मग हिला कसं वटणीवर आणायचं मला माहिती आहे, मी बरोबर एक अट्टल करते आता. हां मग कवा तिची नाटकं सहन करायची मी. आले वाटतं, आले वाटतं. अरे काय काय करावं लागतं रे देवा. हं. ओ आगलावे वहिनी आल्या की इकडे ना, थोडं काम होतं.
बोला ना हो, काय म्हणता? काय काम काढलं सकाळी सकाळी?
अहो काम होतं तुमच्याकडे.
अहो हाताला काय करून घेतलंय? काय झालं हाताला?
हाताला बाई, अहो हाताला काय झालं, एक कांदा कापत होते आणि अं, चाकूच लागला अहो हाताला.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
तेच तर काम होतं ना मग. अहो काय झालंय, घरी आलीत पाहुणे, मी करत होते स्वयंपाक, हाताला लागलाय चाकू. हां मग आता स्वयंपाक कसं करणार? तर मग काय मला तुम तुमच्याकडे तेच काम होतं. अं, मुलं गेले शाळेत तुमचे? गेले ना, बरं बरं.
हो गेले ना.
अं, भाऊ भाऊ नाही गेले का? बरं ऐका ना मग.
पण नक्की काय काम आहे तुमचं ते सांगा ना, काय पंचायती लावलंय?
अहो मग अं, निम्मा स्वयंपाक तर मी केलाय बरं का, पण ते हाताला लागले मग आता स्वयंपाक करता येईना आणि पाहुण्यांना काही म्हणता येईना. तर मग अं, तुम्ही येता का हो मला तेवढा स्वयंपाक करू लागत, तेवढं करून देता का स्वयंपाक माझा?
अहो काय बोलता तुम्ही, तुम्हाला कळतंय का नाही? मला काय कामवाला बाई समजलं काय तुमच्या घरचं?
अहो पण मग आता अं, भाऊंचा पण तिकडे स्वयंपाक बनवा ना, तिथूनच डब्बा द्या त्यांना पण, वेळ असेल तर. अहो निम्मा स्वयंपाक झालाय, थोडासाच राहिलाय. थोडासा म्हणजे तुम्हाला सांगू का काय राहिलंय? वरण भाताचं कुकर मी लावलंय आणि पीठ मळायचं आहे, पोळ्या करायच्यात, त्याच्यानंतर भाजी करायची, कांदा चिरलाय मी पण भाजी करायची राहिली, त्याच्यानंतर भजे काढायचे, त्याच्यानंतर काही पुऱ्या काढायच्यात आणि थोडा शिरा करायचा आहे आणि अजून अं, बस एवढंच.
अरे कहना क्या चाहते हो?
अहो तुम्ही काहीच केलं नाही आणि तुम्ही म्हणता निम्मा स्वयंपाक झाला.
हां आणि
तुम्हाला काही वाटत का? तुमच्या जिभेला काही हाडबीड आहे का नाही?
आणि मेथीची भाजी निवडून ठेवली होती मी काल, तर एक सुकी भाजी मेथीची करू आणि एक रशाची बटाट्याची भाजी करू, बाकी काही नाही, बस निम्मा तर झालाय स्वयंपाक. अहो प्लीज चला ना, तुम्ही आता शेजारी एकमेकांना मदतीला कामं नाही यायला पाहिजे का हो? चला ना, चला ना, असं काय करता, चला ना, तिथूनच द्या ना भाऊंना पण डब्बा, तुम्ही पण तिथं जीव, आपण दोघी संग जीव तिथं, चला ना. ते पाहुणे बसलेत घरामध्ये, कसं वाटतं हो तसं? आता पाहुण्यांना काय म्हणू, हे माझ्या हाताला लागलंय अं, कांदा कापतानी आणि तुम्ही आता जा म्हणून, असं म्हणता येईल का हो? ओ ओ आगल्या वहिनी चला ना.
माझा स्वयंपाक झालेला आहे.
झालाय का तुमचा भाऊंचा डब्बा? ठीक आहे, तरी मा भाऊंना डब्बा द्या आणि तुम्ही चला ना स्वयंपाक करू लागायला मला.
अहो त्याच्यापेक्षा मीच स्वयंपाक करते ना इथं, इथंच बोलवा ना पाहुण्याला जेवायला.
पाहुणे घेऊन इकडे येऊ तुमच्या घरी? अहो ते पाहुणे काय म्हणतील? ते म्हणते म, आप- आम्ही आमच्या अशा अशा पाहुण्याच्या घरी गेलो आणि ते पाहुण्यांनी खुशाल आम्हाला शेजाऱ्याकडे जेवायला नेलं. हां ते किती नाव ठेवतील मला, कसं काय तुमच्या इथं पाहुणे आणायची मी, असं कसं बोलता हो तुम्ही? अहो आ- आग लावे वहिनी, असं कुठं असतं का? तुम्हाला शोभतंय का असं बोलायला? मग ते म्हणते ना आम्हाला खुशाल त्यांनी अं, दुसऱ्या शेजारच्यांच्या घरी नेलं आणि तिथे जीव घातले. तुम्ही चला ना तिथं, तुम्हाला काय जाते, मागच्या दरवाजाने या, कोण बघतंय तुम्हाला?
मला वेळ लागेल, जा तुम्ही बाबा.
कसलं काय हो तुम्ही पण काय घेऊन बसलाय, चला.
अहो गाऊनवर का असा ना, मागच्या दरवाजाने जाऊ ना. तुम्हाला काय पाहुण्यासमोर जायचं का? तुम्ही पण ना उगाचच. अहो चला म्हणते तर इतका काय मन लागलाय?
बावळट बाई बाई, एकदा सांगितलं समजत नाही हिला.
कसली हलकट बाई आहे गं ही, येतच नाही कधीच.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
शेजारी अशी शेजारी काय कामाची, काही कोणत्याच कामात नाही. कधी पैसे उसने मागितल्या देत नाही, कधी काही देत नाही. पाहुणे आल्यावर मध्ये चल मला देत नाही. लई हलकट. येता का मग?
जा तुम्ही, बघते मी येते का बघते, सांगते तुम्हाला, जा.
अहो येता का नाही मग? मग मला सांग नाही तर मग मी जाते मानमोडे बाईकडं. हां, त्यांना विचारून पाहते.
काय बावळट बाई आहे बाई, हिला अजिबात डोकं नाही आहे. अशी शेजारी कोणालाच नको.
चालेल, सांगा मला पाच मिनिटात, नाही तर मी जाते मग त्यांच्याकडं.
नुसतं येते मागायला काही पण, उसनं मागती, सगळंच मागती, पैसे मागती, साड्या मागती.